धारा खाय ना आंबे, आ गोड गोड आहे ना मस्त, किती मस्त लागून राहिले वावरातले आंबे.
खाल्ले नाही, 3-4 आंबे खाल्ले, आता नाही खात.
खाय ना खाय, काही नाही होत.
<laughs> नाही आई, आता नाही खात मी, खा ना तुम्ही, तुम्ही खा. मस्त पिकले आई आंबे, मस्त गोड लागून राहिले.
हो ना, मस्त पिकले आणि वावरातले आंबे खावाले एक नंबर लागते. हे विकतचे आंबे चांगले नाही लागत, पावडर टाकून पिकवते तर ते आंबे गोड नाही लागत.
हो, ते एवढे गोड नाही लागत, फिके फिके लागते.
धारा आज संध्याकाळी मग मस्त रस पुऱ्या गी बनवू.
रस पुऱ्या आई?
हो, आता आंबे आहे घरचे तर मस्त रस बनवू, पुऱ्या बनवू, शेवळ्या उकळू, आ पापड तळू.
काहून नाही, आम्हाला लवकर हाकलाचा विचार आहे काय? आतापासून पाहुणचार करतं?
नाही हो, पाहुणचारगी नाही करत. आता हाय ये घरी तर बनवू बनवू खाऊन घेऊ. एखाद्या दिवशी तिखट खाऊ, एखाद्या दिवशी गोड खाऊ, एखाद्या दिवशी पुरणाचं बनवण. आता हाय तू तोपर्यंत बनवू बनवू खाऊन घेऊ. मग तू अजून जाशील तर मग आम्ही दोघी काही बनवून खात नाही. हो, मग आमची इच्छाही नाही होत. आता सगळे तुम्ही तर काही काही बनवूशा वाटते आणि खाऊशा वाटते. नाही तर काय मग ताई, आणि तुमच्या बरोबर मग आम्हाला खायला भेटते.
बरं ठीक आहे ना, बनवू मग आज रात्री मस्त रस पुऱ्या शेवळ्या बनवू मग. हे पाय ना, हे दोघे जण फेकफाक करून राहिले आंबे.
हो ना, जास्त झाले ह्या लेकरायले आंबे जास्त झाले, खावाले भेटते ना यायले फेकेपर्यंत, म्हणून ते फेकफाक करते. आणि कोणत्या कोणत्या लेकरायले खावाले नाही भेटत तर फेकत नाही.
हो नाही, विकत घेऊन खाल्ले असते आपण ना तर फेकफाक केलं असतं काय येईन. आता घरचे आंबे होय म्हणून खात नाही आणि नासोळा जास्त करते.
करू दिले काले आता करते तर, त्याला एवढं समजत नाही ना, लहान आहे म्हणून.
<laughs> हा, चोकते चोकते आणि फेकून देते आणि अजून दुसरं घेते.
अमाय ह्या गण्या व गण्या तर लय वेळचा गेला खेळाले, अजून आलाच नाही.
नाही नाही, तरी त्याला म्हटलं होतं का आंबे खाऊ रे, तर काढून ठेव आई म्हणे, येतो म्हणे मी, आणि अजून आलाच नाही.
हो, नाल्याबरोबर विचारन मग, नानी आंबे आहे काय, आंबे आहे काय.
<laughs> हो, त्याले म्हणा ठेवलेच नाही म्हणा आम्ही आंबे, तू काहून गेला म्हणा तिकडे खेळाले. आई नाव घेतल्याबरोबर सैतान हाजीर झाला.
अमाय बाई, आला काय रे?
अरे वा नानी, पिकले पिकले आंबे, वा वा, मी तर मस्त खाईन. माझ्या तोंडाला तर पाणी सुटलं आता.
ये ना मग खाय ना, आ घरी गमत नाही काय तुले? दिवसभर घुमतच राहतं.
हो ना, आणि बिमार गिमार पडन तर याची आजी म्हणून मग बबिता लक्ष नाही ठेवत म्हणून खेळते तर खेळूच देत नाही. याला किती वेळा म्हणतो मी का उन्हीत आणि खेळत नको जात जाऊ. आजीचा फोन आल्यावर पहिले गण्यालाच विचारते, गण्या कुठं गेला, गण्या कुठं गेला.
आई, तर मी उन्हात आणि थोडी खेळतो, मी संदीपच्या घरी खेळत राहतो.
हा काय, ये मग आंबे खाय, आता जाऊ नको.
जेवण कर ना गण्या, भूक लागली असन तर जेवण करून घे, लय वेळचा जेवला नाही तू.
करतं काय रे जेवण?
नाही नाही, मी आता जेवण नाही करत, मी आंबे खातो. मला आंबे खावायचे आहे, मस्त पिकले पिकले आंबे आहे.
बरं ये मग खाय आंबे.
तू वा, किती गोड आंबा आहे.
हातपाय धुतला रे तू? हा बाहेरून आला तर हातपाय नाही धुवा लागत काय? डायरेक्ट इथं आंबे खावाले बसला, हातपाय धुत जाय ना.
आई, आलो ना मी, हात धुवूनच आलो. तुला का माहित आहे मी बाहेरून आल्याबरोबर हात धुतो म्हणून?
अच्छा, हात धुतले अन पाय? आ पाय नाही धुवा लागत काय? बुटही नाही काढून ठेवत, सरळ घरात घेऊन येतं.
खाऊ दे ना आता पहिले, मग काढून मी बुट. खाऊ दे ना आई. नानी सांग ना हो आईले, खाऊ दे ना म्हणा.
बरं बरं, खाऊन घे खाऊन घे, खाऊ दे हो बबिता, खाऊ दे त्याले. मग काढून ठेवून तो आणि मग साबणीनं मस्त हातपाय धुवून घेजो.
हाव नानी.
धारा, तुझ्या आई बाबाले बोलावून घेजो ना आता, बबीत आहे तर. हा संग मग पाहुणचार होऊन जाते मग.
हो वहिनी, बोलावून घे जा, मी आहे तर.
आहे ना आता ताई 8-10 दिवस. नाही हो, 8-10 दिवस कायले, रविवारी जाईन म्हणते ना, तर बोलावून घेजो उद्या गिद्या. काय माहीत आई आता उद्या येते का नाही येत. पहिलेच जर सांगितलं असतं तुम्ही तर सांगून ठेवलं असतं आईले का या लागते बा म्हणून. बोलावून घेजो ना, बोलावून घेजो, बोलावून घेजो. आता माई ननद गिनद आहे तर या म्हणा. मग अजून चालली गिल्ली जाईन तर येत नाही म्हणा लय लय दिवस. मग कधी बबिता येते तर कधी इनबाई नाही होत, असं होते ना. ठीक आहे, नाही बोलावून घेईन मग आईले बाबाले दोघाले बोलावून घेईन. हो दोघालेही बोलावजो. नाही जास्त दिवसासाठी येऊ शकत तर रात्रभरसाठी तरी या, पण या म्हणा. ठीक आहे, नाही बोलतो मी आई संग बोलतो आणि तुम्ही बोलून घे जा आई संग. ठीक आहे ना, लावतो ना मी फोन, मी बोलून घेतो.
नाही तर काय मग माई भेटून जाते.
हो मागं आली होती उमाबाई तर म्हणत होती म्हणे बबिताचे लेकरं लय मोठे झाले असन म्हणे, लय दिवस झाले त्याच्या संग भेट नाही झाली, तर एखाद्या वेळेस जा लागन म्हणे बबिताच्या गावाले.
हा हो काय तर ये जा म्हणा मग.
हो तर आता येईन घरी तर म्हणजो दोघाले ये जा म्हणा मामी मामाजी.
हा म्हणा लागन ना. नाही तर एक काम करू आपण, सगळेचे सगळे चाललो जाऊ गावाले. तशी गण्याची आजी तर म्हणूनच राहिली का तू यायले घेऊन ये जो, वहिनीले घेऊन ये जो. तर इकडच्या इकडे आता येईन म्हणते वहिनीचे आई बाबा, तर त्याले घेऊन जाऊ.
जमते ना ताई तसं. <laughs> अमाय सगळेच जाऊ काय गो?
काय होते मग, सगळेच जाऊ काय? जाऊ ना, सगळेच जण जाऊ.
पाहू ना मग, पहिले उमाबाईले तर येऊ दे मग पाहू.
पाहू काय काय पावा लागते. बोलावतो ना मी, बोलावतो मी, बोलतो मामीजी संग मामाजी संग.
बरं ठीक आहे, बोलजो आणि या म्हणा मग.
हो हो.
बाई धारा, हे लेकरं आंबे फेकफाक करन, ते एक काम कर, खावासाठी 5-6 आंबे काढून ठेवून दे आणि हे टोपली घरात नेऊन ठेवून दे, नाही तर हे लेकरं आंबे खराब करू करू ठेवन.
नानी खाऊ दे ना मला आंबे, मग नेऊन ठेवजो ना. खाऊ तर दे पहिले.
खाऊन घे ना रे, खाऊन घे ना, लय मोठे आंबे आपल्याजवळ.
खाऊ दे ना मग नानी, मग नेऊन ठेवजो.
मामी, मला आंबे खाऊ द्या पहिले.
<laughs> बरं बरं, पहिले आंबे खायतो. खाऊ दे खाऊ दे, आरामात खाऊ दे यायले.
हॅलो, हां बोल ना आई, काय म्हणतं? काही नाही हो, गमत नाही मले, एकटी एकटी आहे, त्याच्यानं लावतो तुले फोन. आता एकटीच बसली होती, गमलं नाही तर चला म्हटलं लावून पाव काय चालू आहे काय नाही. हा हो काय चांगलं आहे ना. घरी लेकरं नाही आहे, कल्ला बाजार नाही आहे तर सुनं सुनं वाटते नाही घर. हो ना, लेकरं नाही आहे तर सुनं सुनं वाटते, नाही तर दिवसभर लेकराय मांग काव काव करत राहा लागते. इकडे ये रे ये रे ये रे, दिवसभर त्याच्या मागं घुमतो. आणि आता तो आहे नाही तर आराम करून राहिले मी, तर आरामी करू तर काय दिवसभर काय झोपलीच राहू काय? आरामी नाही करू शा वाटत. करत जाय ना आता, मस्त आराम करायला भेटते तर आराम करत जाय. मग अजून येईन तर मग तर तुले धावपळ करणं आहेच. हा ते तर आहे म्हणा, धावपळ तर होते पण तेव्हाच गमते. घरी सगळे जण राहते तेव्हाच गमते. आणि आता ते बाबाई वावरात चालले जाते आणि प्रकाशी कामाला जाते तर गमतच नाही. दिवसभर मग एकटी एकटी राहतो, नाही गमलं तर मग थोडीशी कोणाच्या घरी जाऊन बसतो आणि दुसऱ्याच्या घरी काय रोज रोज जाऊन बसा. त्याच्यानं म्हटलं चला गळ्या आज काही जात नाही म्हटलं बसाले, तुले फोन लावतो. हा काय चांगलं आहे ना. झाला चहा नाश्ता? हा आता कायचा नाश्ता, चहा झाला. हा काय काय करते तुझी पोरगी? हाय ना बसली आहे, खेळत राहते एकटी एकटी. हो हो, घरातल्या घरात घरातल्या घरात तिलाही नसन गमत नाही. गमत तर नाही, पण आता मला सवय झाली ना, घरातल्या घरात गमते मले. कोणाच्या घरी नाही गमत मले, फक्त आपल्या घरी गमते आणि माया घरी गमते, मग कुठंच नाही गमत. हो ते तर आहे, सवय झाली म्हणजे मग गमते. घरात सगळं बरोबर राहिलं ना तर बरोबर गमते. नवरा चांगला पाहिजे, घरात सामान सुमान डच्च भरून पाहिजे, कायची कमी नाही राहिली घरात तर मस्त गमते. नाही तर काय मग आता सगळं बरोबर आहे, सामान सुमानी आणून टाकते, कपडा लत्ताही घेऊन देते, घुमा फिरायला पैसे देते, कधी कधी बाहेरही जेवण करायला घेऊन जाते महिन्यातून एक वेळा. मग कायचं टेन्शन आहे, खाऊन पिऊन आहे मी बरोबर. त्याच्यानं मस्त मले माया घरी गमते आणि गावाले आपल्या घरी गमते. नाही तर काय ते तर आहेच, घरी सगळं बरोबर असल्यावर घरीच गमते. काय म्हणतं मग तू येतं गावाले? विचारलं असतं नाही आई यायले, अजून म्हणन आताही जातं मग अजून डिलेवारीत बी जाशील काय, त्याच्यानं विचारलंच नाही. आज गीज विचारून यायले काय म्हणते हे तर. विचारून पाहिजो. आता तुही वहिनी म्हणत होती रविवारी येतो म्हणे आई मी, तर रविवार तिकडे येईन ते, तर तूही पाहिजो, तू ये, तूही मस्त 8-15 दिवस राहायजो. वावरात आंबे गिंबे आहे तर तोडून आणायला लावून यायले. पिकू घालन म्हटलं तुझ्यासाठी मस्त आणून ठेवन, 8-10 दिवस पहिलेच टेंबरूंच्या पाण्यात पिकून जाते. त्याच्यानं विचारून राहिले तू कधी येतं काय येतं सांगून दे, विचारून घे एक वेळा बुवाले.
ठीक आहे ना ताई, मी बोलतो काय म्हणते ते तर आणि सांगतो मग तुले.
येऊन जाय आता डिलेवरीच्या पहिले, मस्त आंबे गिंबे खावाले भेटन. मग डिलेवरी झाल्यावर तर पत करा लागते 2 एक महिने.
हो, मग मला आंबे खाले नाही भेटणार नाही.
नाही तर काय, त्याच्यानं म्हणून राहिली ये मस्त तुले बनू बनू चारतो, काय काय खावाचं मन होते सांगजो, बनवून देईन. अजून मग 8वा महिना लागन तर तुले येता नाही येणार, मग एकदम 9वा महिना लागन तेव्हा येशील तू. इकडेच म्हणते ना डिलेवरीले बुवा, का तिकडेच म्हणते नागपुरात?
इकडे कराली आई, मग इकडे जमत नाही ना, तिकडे शिन मी गावाले. पाहू आता हे काय म्हणते तर, डिलेवरी इथं कर म्हणून तर इथं करून घेईन मी नागपुरात आणि मग डिलेवरी झाल्यावर गावाले चाललो जाऊ.
पाहू म्हणा, तसं तर टाईम आहे अजून 1-1.5 महिना.
हो, टाईम तर आहे 1-1.5 महिना, पण अजून तुया मागं मग वावराचे कामं येईन ना, पेरणीचे कामं आणि माझी डिलेवरी संगच येणार आहे.
अमाय हो गड्या, वावराचे कामं आणि तुझे डिलेवरी एकाच वेळेस येते, तर मग माय तर काही जमणार नाही तिकडे नागपुरात, वावराचे कामं धंदे चालू झाले म्हणजे. तर इकडेच आणा लागन मग तुले, म्हणजे इकडे वावरातही जाणं होते इच्छा इथं, आणि तुझ्यावरही लक्ष ठेवणं होते, तुझेही कामं करणं होते.
नाही तर काय मग आई, तिकडेच येईन मी बी.
हो हो ये जो. काळजी घेत जाय चांगल्यानं, 1-1.5 महिना राहिला. हा मस्त जेवण खाऊन करत जाय, वेळेवर नाश्ता करत जाय, वेळेवर जेवण करत जाय आणि काळजी घे.
काळजी तर घेणं चालूच आहे आई, वेळेवर गोळ्या घेतो, वेळेवर जेवण करतो, वेळेवर झोपतो, सगळे कामं बरोबर करून राहिली मी.
हो तेच म्हटलं, मग लेकरू मस्त तंदुरुस्त होते, नाही तर मग खाण्यावर लक्ष नाही, झोपण्यावर लक्ष नाही, कामाकामात राहशील तर लेकरूही कमजोर होते ना मग पोटात. त्याच्यानं सांगून राहिली मी, काळजी घे थोडीशी.
हो आई, काळजी घेऊन राहिली मी, टेन्शन नको घेऊ, काळजी घेतोच ना मी.
अजून तब्येत पाणी की ठीक आहे?
हो, तब्येत पाणी की ठीक आहे ना.
काय म्हणते मग परी, जाऊ म्हणते मामाच्या गावाले?
<laughs> हा तिले काय हावस म्हणते ते तर, खेळून राहिली आता ते.
अच्छा अच्छा, खेळून राहिली काय, खेळण्यातच राहते, झोपत गिपत नाही? झोपून देत जाय ना तिले दुपारी.
झोपते नाही दुपारी, तेही झोपते मी झोपतो, दोघी जणी झोपतो ना आम्ही.
चांगलं आहे ना, चांगलं आहे, करत जा आराम मस्त.
वहिनीले गी लावून पाहा लागन फोन.
लावून पाहिजे ना, नाही तर मग म्हणून रिंकू करत नाही बा रिंकूताई.
लावा लागन, गावाला गेली तेव्हापासून फोन नाही लावला वहिनीले, आज गिज लावा लागन संध्याकाळी.
हो लावून पाहिजे. अमाय चंद्रकला ये ना.
मावशी आली काय आई?
हो हो मावशी आली ना, बोलतो काय मावशी संग, घे बोलून घे.
दे ना तर मावशी जवळ फोन, बोलून घेतो. हॅलो, हा मावशी बोल. बोल ना बा बोल, तुले तर गरीबाची आठवण येतच नाही. हा फक्त मायले फोन लावतं, मले फोन नाही लावत इच्छा इथं. नाही हो मावशी, लावतो ना, लावत नाही काय, 8-10 दिवसातून एक वेळा तर लावतोच मी. काय चाललं मग? काय नाही बा, बसली आहे. असं असं चांगलं आहे ना, आराम चालू आहे ना? हो आराम चालू आहे. बरी आहे तब्येत गी? हो हो तब्येत गी बरी आहे ना. कुठं गेले मग आज काकाजी? काकाजी काय आहे ना घरी आहे, आराम करून राहिले. मले शांताबाईची आठवण आली तर आली इकडे भेटाले घरी. चांगलं आहे ना आली तर.
घे, बोलतं काय मग आई संग बोलून घे. <laughs> काहून मावशी, बोर झाली काय? का माझ्या संग बोलायची इच्छा नाही होऊन राहिली? नाही हो, बोलली ना आता, झालं ना बोलून. हा, आता तब्येत पाणी ठीक आहे म्हणतं, सगळं बरोबर आहे. हा, आता काय बोलू बा? काही बोल, इकडच्या तिकडच्या गोष्टी सांग. ये ना तू गावाला ये, मग सांगा इकडच्या तिकडच्या गोष्टी. मोबाईलमध्ये सांगू काय मी? इकडे ये गावाले. <laughs> बरं ठीक आहे ना, येतो मी. घे बोल मग आई संग.
हा बोल बाई.
बनव मग आई चहा घे आता, मावशी आली तर.
हो बनवतो ना, चल मग ठीक आहे. हा ठेवतो पण लावून तुले रात्रीनं.
ठीक आहे ना, लाव जाऊ जेवण खाऊन केल्यावर.
हो हो ठीक आहे, ठेवतो मग बाई फोन.
हो आई, ठेव ठेव.